हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आता हे श्रावण महिना चालू, तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याचशा ताईंचे नवीन चॅनल आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की मग ताई कसं व्हिडिओ करू काय. तर मी माझे व्हिडिओ बनवण्यासाठी कोणते म्हणजे स्टँड मी ऑनलाईन मागवलेत. तर फर्स्ट टाईम ज्यावेळेस मी चॅनल ओपन केला ना, तर मी फर्स्ट म्हणजे माझी खिडकी होती, तर मी खिडकीवर मोबाईल ठेवायची आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ वगैरे काढायची. तर त्याच्यानंतर मग त्यांनी ऑनलाईन स्टँड मागवला आणि त्याला ना रिंग लाईट होती. तर शक्यतो तर ना आपल्याला म्हणजे आपण ज्या हाऊस वाईफ आहेत ना त्यांना क्वचित रिंग लाईट लागते आणि त्याची किंमत 500 रुपये होती, 500 का 550. आणि जर तुम्ही बिना रिंग लाईटचं जर घेतलात ना स्टँड तर तो तुम्हाला 300 350पर्यंत भेटते. तर तो स्टँड माझा खराब झाला आणि मेन गोष्ट ती रिंग लाईट होती ना, तिचा मला कधीच उपयोग झाला नाही. तर तुमच्याकडे बजेट जास्त नसेल, काही ताई असतात नवीन असतात आणि आपलं बजेट आपल्याला माहीत असतं आणि मेन गोष्ट हा चॅनल हा आपला आपण आपल्या नवऱ्यांचा तर सपोर्ट असतोय नसते ती वेगळी गोष्ट, पण आपण स्वतः चॅनल आपल्याला करायचं असतो पण आणि मग त्याच्यासाठी लागणारी सामग्री बोलल्यानंतर भीती पण वाटते, अरे एवढे पैसे देतील की नाही होते. तर ते प्रश्न बऱ्याच ताईंना पडतात पडतात तर पडतात, जसं मला पडायचं. तर त्याच्यानंतर मग पण त्यांनी सरप्राईज दिलेत मला सर्व, म्हणजे स्टँड वगैरे, का तर त्यांची पण इच्छा होती की नाही एवढी व्हिडिओ वगैरे करते आणि तिच्या व्हिडिओसुद्धा चांगल्या व्हायरल होतात, तर मग स्टँड, मग त्यांनी स्टँड मागवलं होतं मला फर्स्ट. आणि त्याच्यानंतर तो पण म्हणजे मात्र झाला, म्हणजे बराच वर्षभर चालला मला तो स्टँड, वर्ष दीड वर्ष. त्याच्यानंतर तो पूर्णच तुटला, कारण का त्याचे जे असं खालच्या हे होता ना पायपा वगैरे त्या एकदम नाजूक होत्या, त्यामुळे ते लगेच मात्र झालं. पण त्याच्यानंतर मी ऑनलाईन स्टँड मागवला तर तो मला 350ला बसला आणि जर तुम्ही रिंग लाईट सकट मागवत असाल तर तो तुम्हाला 500पर्यंत पडते. तर तो स्टँड मी तुम्हाला दाखवणार आहे, जो उंच आहे 7 फूट, तर तो उपयोगी येतो आपल्याला vlog वगैरे बनवण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस आपण गाडीवर असतो किंवा एखाद्या ठिकाणी आपण फिरायला जातो, मग तेव्हा ते मोठे स्टँड कुठे ठेवणार हा प्रश्न पडतो. तर त्याच्या जागी तुम्ही सेल्फी स्टँड भेटतं आपल्याला, तर तो आपण कुठे यूज करू शकतो, तुमचा vlog कसा होऊ शकतो सेल्फी स्टँडमध्ये. तर तो सेल्फी स्टँड कोणच्याकडे आहे नसेल तर हे दोन स्टँड जरी तुमच्याकडे असले ना तरी तुम्ही व्हिडिओ, आता मी व्हिडिओ बनवायचा असेल तर हा मोठा स्टँड आहे तो यूज करते, आणि जर मी बाहेर गेली तर आपल्याला पर्समध्ये टाकून नेता येतं सेल्फी स्टँड, म्हणजे स्टिक बोलतात सेल्फी स्टिक, तर ती दाखवणार आहे मी तुम्हाला मी कोणकोणते स्टँड यूज करते. आणि शक्यतो तर मी म्हणजे दोनच स्टँड यूज करते आणि कधीतरी मला असं वाटलं तर लोकेशन जरा चेंज तर मी खिडकीवर सुद्धा व्हिडिओ काढते, मोटिवेशनल ज्या व्हिडिओ असतात ना त्याच्यामध्ये. तर कोणते स्टँड मी यूज करते ते तर तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच ताईंचे आता चॅनल नवीन चॅनल ओपन केलेत तर त्यांना ना लाईव्हचं टेन्शन येतं. मी आता स्टेप बाय स्टेप थोडी का होईना नॉलेज ह्यातून सांगणार आहे, म्हणजे जो माझा अनुभव आहे ते. तर ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह घेता त्यावेळेस तुम्ही बघता की अरे बापरे श्वेता ताईच्या लाईव्हला एवढे जण आहेत, माझ्या लाईव्हला म्हणजे जास्त कोण येत नाही.
तर तुम्हाला ज्या वेळेस लाईव्हला वाईट कमेंट येतात, तुमचं बोलणं स्ट्रॉंग पाहिजे बरं का. तुम्ही ज्यावेळेस लाईव्ह घेता ना, तुमचं बोलणं खऱ्याने पाहिजे, असं नाही आणि काहीतरी म्हणजे बडबडत बसायचं नाही लाईव्हला. हां मग त्याचं काय झालं, ह्याचं काय नाही. तर तुमचं जे काय असेल ना ते माणसं तुम्ही सांगा, जे काही नॉलेज असेल काय असेल ते तुम्ही सांगू शकता. किंवा एखादा टॉपिक काढायचा लाईव्हला आणि छान असं हसत खेळत, कारण का लाईव्हला येणारा प्रत्येकजण त्याचं मनोरंजन व्हावं, त्याच्या कमेंट वाचल्या जावं, त्याच्या कमेंटला उत्तर भेटावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि माझ्या लाईव्हला तर बरेच जण, मला तर थोडाफार नॉलेज आलं की लाईव्हला आल्यानंतर हां म्हणजे छान असते, ताईचं बोलणं छान असते, किंवा माझा टॉपिक एखादा, तर तो असे टॉपिक आपले छान पाहिजे. आणि लाईव्हला जर घाण कमेंट खूप येतात, माझे आता 2 वर्ष झाली मी लाईव्ह घेते, तरीसुद्धा खूप गलिच्छ घाण कमेंट येतात, त्यांना रिप्लाय द्यायचं नाही, त्यांना रिप्लाय द्यायचं नाही. आपल्याकडे ऑप्शन असते, आपण ब्लॉक करू शकता, तर ब्लॉक करा तुम्ही आणि त्यांचा विषय घ्यायचा नाही. आणि प्रत्येक एखादा येतं, रोज येतं लाईव्हला, तर मग आपण रिस्पेक्टलीच बोलतो आणि सर्वांशी शक्यतो रिस्पेक्टली बोला, कारण का इथे ना कोणी कुठल्याही रूपात परीक्षा घ्यायला आपल्याला येत असतं आणि आपण जर प्रामाणिक असू ना तर तो किती कसाही वागू दे, त्याचा काहीच त्याच्यावर आपल्यावर परिणाम होत नाही. त्यामुळे प्रामाणिकपणे लाईव्ह जर तुम्ही ठेवलीत, भले करायचं ब्लॉक, वाईट कमेंट केली ना ब्लॉक करून मोकळं व्हायचं, काय होईल ते होईल चॅनलला. उगाच ते आज ब्लॉक केलं नाही, उद्या ते येणार लाईव्हला, उद्या परत घाण करणार. आणि कसं एवढे गलीचे शब्द ती वापरतात ना लोक, की बाबा आपला जर रिलेटिव्ह एखादा लाईव्हवर असेल तर ते त्यांना तेवढंच पाहिजे असतं, अरे कसले घाण कमेंट करतात तरी ह्याची बायको लाईव्ह घेते, परत ती कान भरायला मोकळी असतात. त्यामुळे जिथल्या तिथं बोलणं, स्पष्ट बोलणं लाईव्हला, तरी लाईव्हला तुम्ही काळजी घ्या. आणि राहिला विषय सबस्क्रायबर व्ह्यूचं, तर माझे आता vlog बऱ्यापैकी चाललेत, उलट रोजचा टॉपिक कोणतं किंवा प्रश्न पडतं, तर असेच आपल्या आयुष्यात जे काय असतात टॉपिक वगैरे तुम्ही काही म्हणजे असतात ना डेली रुटीन वगैरे शेअर करत जावा. कधी नाही कधी सक्सेस नक्की भेटेल, लगेच नाही पण सक्सेस नक्की भेटणार. तर प्रयत्न सोडू नका तुम्ही, कारण का बऱ्याचशा ताईंचे आता व्हिडिओ लाईव्ह वगैरे असं म्हणजे कोणी कमेंट करते वाईट वगैरे येते, मला बऱ्याचशा ताई मेसेजसुद्धा करतात, काय होत ताई मला व्ह्यू नाही नाही. तर मला तर बोलून नसतात, कधी कधी मला व्ह्यूच येत नाही, तरी पण मी काम करायचं सोडते का नाही. मला हा मी आजारी असले काही प्रॉब्लेम असेल तर मी शक्यतो नसते व्हिडिओ वगैरे, पण नाहीतर मी प्रयत्न करते की हा बाबा आपण एवढा तरी टाईम, तास नाही 2 तास तरी आपण यूट्यूबला द्यायचेच, दिवसातले 2 तास द्यायचे यूट्यूबला, का तर खूप मेहनत घेऊन चॅनल आपण ओपन केलेलं असते. आणि एकदा का आपली रेग्युलर आपले व्हिडिओ लाईव्ह वगैरे असेल ना, vlog वगैरे, तर थोडे दिवसानंतर ना चांगले व्ह्यू वगैरे पडतात. जशी माणसाला आपण सवय लावून द्यायची असते त्यांना आपल्या व्लॉगची वगैरे व्हिडिओची वगैरे, ते बरोबर सर्च करून पण बघतात आपल्या व्हिडिओ, पण ते आपण सवय लावली पाहिजे. आणि जास्त नाही, दिवसातून 2 तास काढायचे. जर तुम्ही हाऊस वाईफ असाल, सकाळी लवकर उठायचं, घरातलं आवरायचं, का तर घरातले आपल्याला बोलता कामा नाही की कामं ठेवून मोबाईल घेऊन बसले, आणि ते आपल्यासाठी पण योग्य नाही की घरात पसारा ठेवायचा आणि मोबाईल घेऊन बसायचा, हे आपल्याला बाईला तर सूट होत नाही या गोष्टी. आणि मग कसं आहे, घरातले पण काय बोलत नाही, आपलं पण आपल्याला व्यवस्थित टायमिंग चॅनलला देता येते. त्यामुळे हे प्रयत्न करा, तुम्ही चॅनल पण हँडल करा आणि तुमचं घर पण व्यवस्थित हँडल करा. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि या कुठेतरी तुम्हाला उपयोगी पडतील. तर चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी कोणते स्टँड यूज करते व्हिडिओसाठी. आणि दोन एक 350 रुपयाला स्टँड आहे आणि एक 150 रुपयाला आहे.
150 का 175ला मी ऑफरमध्ये काहीतरी मागवलेला आहे स्टँड. तर ते सेल्फी स्टिक आणि स्टँड, तर ते कोणते आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांनी कोणी घेतले नसतील तर त्यांनी हे घेऊ शकता स्टार्टिंगला, कारण का रिंग लाईट आपल्याला उपयोगी येत नाही. ज्यांना कोणाला जर पाहिजे असेल तर त्यांनी घेऊ शकता, ज्यांचे recipi वगैरे आहेत त्यांनी घेऊ शकता. शक्यतो आपण जर व्हिडिओ कॉमेडी मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे करत असू तर शक्यतो आपल्याला यूज होत नाही, आपला बजेट नसेल तर या बजेटनुसार एकदम भारी आहे हा स्टँड आणि क्वालिटी पण एक नंबर आहे आणि आपल्या बजेटनुसार आहे. तर तुम्हाला दोन स्टँड हे जर ऑफर असेल तर दोन स्टँड 500मध्ये बसू शकतात, नाहीतर हा 350 आणि तो 175ला काहीतरी घेतलेला ऑफरमध्ये मी, पण आता त्याची रेट वेगळं असणार आहे, पण तुम्ही हे दोन वापरू शकता. तर कोणते स्टँड आहे ते बघूया आपण. तर हा रेग्युलर मला खूप महत्त्वाचा आहे बरं का स्टँड, आणि क्वालिटी पण एक नंबर आहे याची. तर हे असं आपल्याला फोल्ड वगैरे करायला येतं आणि हाही तुम्ही बाहेर घेऊन गेलात तरी चालते. आणि जर आपल्याला बाहेर लांबचा प्रवास वगैरे करायचा असेल आणि आपल्याला मोबाईल म्हणजे आपण फिरायला वगैरे जात असू तर हा सेल्फी स्टिक आपल्याला खूप महत्त्वाचा पडतो बरं का. तर माझा सेल्फी स्टिकसुद्धा तुटलेला आहे, पण मी त्याला करते यूज तसंच. तर हे दोन स्टँड आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, ज्या कोण नवीन ताई आहेत तर त्यांच्यासाठी. हे तुम्ही बाहेर जात असाल तर हा सेल्फी स्टिक तुम्हाला महत्त्वाचा आहे. आणि घरामध्ये हा स्टँड, याला रिंग लाईट वगैरे नव्हती, मी ऑनलाईन मागवतानाच असा मागवला की रिंग लाईट नसली तरी मला चालेल. तर घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर बेस्ट आहे बरं का, म्हणजे वेस्ट नाही, मनी वेस्ट नाही. कारण का तो पहिला मागवलेला ना, त्याचं ह्या स्टँड वगैरे आहे ना ते खूप म्हणजे पातळ होतं, तसं हा एकदम मजबूत आहे, हेवी आहे आणि 350ला मी घेतला होता. तर चला, ब्लॉग माझे आवडत असतील आणि असेच नवनवीन मी व्हिडिओ घेऊन येत राहीन तुमच्यासाठी, कारण का मला असं वाटतं, कारण का जसे व्ह्युअर मला जसे येतात, पब्लिक वगैरे असते लाईव्हचे, तर मी सांगितले तुम्हाला, बाकीचे मला व्ह्युअर आहेत नाही तरी व्हिडिओ आपल्या बऱ्यापैकी छान जायला लागल्यात. तर तुम्ही पण रेग्युलर कंटिन्यू भले तुमची शॉर्ट व्हिडिओ एक टाका, लाईव्ह 10-20 मिनटाची घ्या, कंपल्सरी चॅनलला 2 तास तरी तुम्हाला द्यावा लागतात, कारण का एक हा ना यूट्यूब जॉबप्रमाणेच आहे. आणि ज्या ताईंना हा मग आता व्हिडिओ कसले म्हणून राहू द्या व्हिडिओ करायचं, तुम्ही स्टँडला मोबाईल लावा किचनमध्ये, तुम्ही स्वयंपाक वगैरे करताना तिथे स्वयंपाक करत करत vlog टाका. आपण रोज एकच भाजी करत नाही, तर आपण रोज आपली वेगळी भाजी असते. एकदा का त्यांना सवय लागली ना व्ह्युअरना की बघायची व्हिडिओ वगैरे छान असतात आपल्या व्हिडिओ अशी, तर मग आपले व्हिडिओ लेट का होईना जातात. तर नक्की प्रयत्न करा नवनवीन व्हिडिओ वगैरे अपलोड करायची आणि डेली रुटीन, shoping, बाहेर फिरणं, सणवार. तर चला मी हा vlog इथेच एंड करते आणि I hope हा vlog तुम्हाला आवडला असेल. तर मला पण भारी वाटतं, जसे आपले व्ह्यू वाढत जातात ना तसं आपलं बोलणं पण वाढत जातं. आणि पॉझिटिव्ह विचार एनी टाईम ठेवा, मी एवढंच सांगेन. व्ह्यू आले नाही आले टेन्शन घ्यायचं नाही, काम आपलं चालू ठेवायचं. आज नाही यश आलं उद्या नक्की भेटेल आपल्याला. तर चला हा vlog मी इथेच एंड करते. I hope हा vlog तुम्हाला सर्वांना आवडला असेल आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. आणि लाईक डन करा, लाईक डन केला नसेल तर, आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर पण करत जावा.